आत्म्याची परमात्म्याशी भेट घडवते ते अध्यात्म आणि संत संगती. निर्मोहित होऊन संतांना शरण जाणारेच लोककल्याणाचा मार्ग दाखवू शकतात. हरिभक्त पारायण चंद्रकांत दुंद्या गोजे महाराज यांच्यासारखे. लोकजगत आणि परमार्थाची सांगड घालणारे गोजेबुवा 1 जून 1965 रोजी राधाबाई दुंद्या गोजे यांच्या पोटी रायगड जिल्ह्यातील आरवली गावात जन्माला आले. आपण प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण केंद्रातून तारतंत्रीचा कोर्स केला आणि रसायनी येथील रिलायन्स कंपनीत प्रोडक्शन ऑपरेटर म्हणून कार्यरत आहात. लहानपणापासूनच मारुती पाटील आणि पांडुरंग गोजे यांच्या वारकरी संस्कारात वाढलेले चंद्रकांत गोजे महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षापासूनच श्री क्षेत्र आळंदी येथे मारुती राणे महाराजांच्या हातून तुळशीमाळ घालून सात्विक जीवन जगण्याचा मार्ग अवलंबला आहे.
खरं सांगायचं तर आमच्या सोसायटीला तारक मेहता का उलटा चष्मामधली गोकुलधाम सोसायटी म्हणतात, कारण आम्ही इतक्या एकोप्याने, इतक्या खेळीमेळीने सगळे सण इतके आनंदाने साजरे करतो आणि त्यात गोजेकाकांचा इतका मोठा सहभाग असतो. म्हणजे आनंद तर साजरा करतोच आम्ही, पण जर आपल्या कॉम्प्लेक्समध्ये जर एखादी वाईट घटना घडली, म्हणजे एखादी व्यक्ती जर आम्हाला सोडून गेली, तर मला आठवतं आहे की गोजेकाकांनी स्वतःच्या खिशातून पैसे देऊन आम्हाला ते सगळं जे काही सामान असतं ते स्वतः त्यांनी म्हणले की हे पहिले तुम्ही घेऊन या, आपण त्याचा हिशोब नाही करायचा, पण ते कार्य पूर्ण झालं पाहिजे, असं हे व्यक्तिमत्व. दुसरी गोष्ट तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की कुठलाही जातीभेद न मानणारा माणूस, म्हणजे अत्यंत म्हणू शकतो की अत्यंत स्वच्छ मनाचा.
वयाच्या 10व्या वर्षापासून त्यांची पंढरीची वारी कधीच चुकलेली नाही. हा सद्गृहस्थ आडल्या नडल्यांना मदत करणे, मार्गदर्शन करणे, पारायणातून धर्म अध्यात्म समजावून सांगणे, गोशाळेस, सप्ताहांना, धर्मशाळांना अन्नदान करणे, कीर्तन करून सकल जनांना शहाणे करून सोडण्याचं काम करत आहे. 17 मे 1990 रोजी विवाहबद्ध होऊन आलेल्या त्यांच्या पत्नी रंजना उर्फ कामिनी यांची या संसारात त्यांना भक्कम साथ आहे.
त्यांच्या आईने जे आई वडील जे आहेत त्यांनी यांना जे जन्माला घातलं ते एवढं हे केलं ना की ती धन्य ती माता, धन्य ती पिता. आज जर आपण मुला पण इथे जाऊ नका, पण त्यांना समाजसेवेचा खूपच आहे, सोशल वर्करच आहेत ते एक प्रकारे. आणि ते म्हणजे असं का आमचं लग्न झालं तरी पण मला कधी दुखावलं पण नाही, एवढं म्हणजे हे केलं, सांभाळलं, मुलं झालं, मुलांचं सगळं केलं त्यांनी व्यवस्थित. आणि आपण जर ते कुठं कीर्तनाला जर अरे नका जाऊ आपण तुम्ही असं मग त्रास होत तरी नाही जाणार. त्यांना परमार्थाचं खूप आहे. आज ते ह्याचं सप्त्याचं जे हँडल करतात ते म्हणजे असं का मनापासून हे करतात, म्हणजे असे कुठले हे नाही. आणि स्वभाव म्हणजे पहिल्यापासूनच मनमिळाऊ आहे सगळ्यांशी.
आजवली गावच्या श्री संत ज्ञानेश्वर माऊली सेवा मंडळाचे ते गत 10 वर्षापासून खजिनदार आहेत. या माध्यमातून वार्षिक सप्ताहात बाबा महाराज सातारकर, महेश महाराज, बाळासाहेब सांगळे, उद्धव महाराज, नामदेव महाराज शास्त्री, कैलास निशिते महाराज यांचे प्रबोधनात्मक कीर्तन आयोजित करण्यात ते अग्रेसर असतात.
गोजेबुवा हे गेल्या 30 वर्षापासून आमच्या सान्निध्यामध्ये येतात आणि जे जे कार्यक्रम आमच्या इकडे जे होतात त्या गोजेबुवांचा नेहमीच त्यांचं सहकार्य असतो. ते एवढंच नाही, ते मनमिळाऊ आणि सगळ्यांच्या बरोबर असणारी अशी जी व्यक्ती आहे आणि त्याबद्दल त्यांचा अतिशय लोकांचा प्रिय आहेत ते.
त्यांची मुलगी नुर्वी विवाहबद्ध झाली असून मुलगा अनिकेत हा सिप्ला कंपनीत चांगल्या हुद्द्यावर आहे. नाते दुरावणाऱ्या युगात अध्यात्माने माणसांना बांधून ठेवणाऱ्या हरिभक्त पारायण चंद्रकांत गोजे महाराज यांना लोकशाहीर आधार प्रतिष्ठानचा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार 2024 प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.